नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदाच्या मुलाखतीची प्रक्रिया सुरू असून जानेवारी एकोणतीस रोजी पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या उमेदवारांमधून पाच अंतिम उमेदवारांची नावे निश्चित करण्यात आली आहेत. त्यात तीन उमेदवार सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील असून एक जळगाव व एक नांदेड येथील आहे. त्यामुळे कुलगुरू पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे येत्या सहा फेब्रुवारीनंतर स्पष्ट होणार आहे. गेल्या वर्षभरात राज्यातील बहुतांश सर्व विद्यापीठांच्या कुलगुरुपदाच्या मुलाखती घेण्यात आल्या. त्यात पुणे, मुंबई, सोलापूर, औरंगाबाद, अमरावती विद्यापीठाच्या कुलगुरुपदाच्या मुलाखती घेऊन कुलगुरूंची पूर्ण वेळ नियुक्त करण्यात आली. आता नांदेड विद्यापीठाच्या कुलगुरुपदाच्या मुलाखतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. येत्या सहा फेब्रुवारी रोजी मुंबई येथे दुपारी तीन वाजता कुलगुरू पदासाठी पात्र ठरलेल्या पाच अंतिम उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदासाठी अंतिम पाच उमेदवारांमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे भौतिकशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर संजय ढोले, विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विजय खरे, विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर चासकर यांचा समावेश आहे. तसेच जळगाव येथील डॉक्टर महाजन आणि नांदेड येथील डॉक्टर रामचंद्र मंठाळकर यांचाही समावेश आहे. त्यामुळे यापैकी कोणाच्या गळ्यात कुलगुरू पदाची माळ पडते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.